दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा भाजपने एक अलिखित परंपरा स्वीकारली. पंच्याहत्तर वर्ष पार झाल्यानंतर राजकीय पदावरून निवृत्त व्हावं. त्यावेळी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांसारखे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक मंडळात हलवले गेले. परंतु आता सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोदींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस येतोय आणि पुन्हा एकदा हा नियम चर्चेत आलाय, कारण संघ प्रमुख मोहन भागवत यांनी नुकत्याच केलेल्या एका भाषणात पंच्याहत्तर वयानंतर पदावरून बाजूला व्हावं असं राजनीतिक वक्तव्य केलंय आणि त्यांनी मोरोपंत पिंगळे यांचा दृष्टांत मांडून एक ताजं धोरण सुचवलं. शाल अंगावर पडली की वेळ आली बाजूला होण्याची. या मोरोपंत पिंगळे यांच्या एका वाक्याचा दाखला यावेळी भागवत यांनी एका भाषणात दिला होता. पण यावरूनच चर्चा सुरू झाली आहे ती मोदींच्या पंच्याहत्तरीची. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा भाजपने एक शिस्तबद्ध बदलाचा ट्रेंड सेट केला. त्यावेळी पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे सर्व ज्येष्ठ नेते जसं लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंह, यशवंत सिन्हा यांना मार्गदर्शक मंडळात खेचलं गेलं. ते मंडळ फक्त नावाचंच होतं, प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत त्यांना मान्यता नव्हती. भाजपनं नवीन नेतृत्वाला जागा द्या असं म्हणत नवीन नियम आणले आणि आता त्याच संकेतांनी पुन्हा एकदा सवाल उपस्थित केलाय. ज्याप्रमाणे त्यावेळी नव्या पिढीस जागा दिली तशाच प्रमाणे मोदींनाही पंच्याहत्तराव्या वर्षानंतर दूर व्हावं का हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांनी पंच्याहत्तर नंतर निवृत्त व्हा, शॉल द्या आणि मागे जा अशा अर्थाचं विधान केलं. चांगला संदर्भ म्हणून त्यांचा वाढदिवस अकरा सप्टेंबर आणि मोदींचा सतरा सप्टेंबर या जवळच्या तारखांमुळे या विधानावर राजकारण थेट मोदींकडे वळलं. विरोधी पक्षांचे आरोप आहेत की भाजपने नियम लागू करताना मोदींना बाजूला ठेवलं नाहीये. काँग्रेस, आप, जे एम सारख्या पक्षांनी पंच्याहत्तरला मार्ग दिला आणि मोदींसाठी विशेष नियम आहे का असा प्रश्न उपस्थित केलाय. भाजप आणि एनडीए मित्र पक्षांनी मात्र या टीकेला उत्तर दिलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आधीच स्पष्ट केलंय की भाजपच्या संविधानात वयोमर्यादा नाहीये आणि शिवाय आणि मोदी पुढेही राहतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पितृत्व संस्कृतीत आयुष्याच्या मध्यभागी उत्तराधिकारी चर्चण्यास योग्य नाही असं विधान या आधीच केले. तर रामदास आठवले यांनी मोदींच्या नेतृत्वाला दोन हजार एकोणतीस पर्यंत विरोध न करताच पुढे सरकारची जबाबदारी बजावण्यासाठी समर्थन दिले. आर एस एस प्रमुख मोहन भागवत हे साधेपणाने भाष्य करत नाहीयेत. त्यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्ती या विधानात एक संदेश आहे. हे व्यक्तिशः मोदींना उद्देशून अपेक्षितेपेक्षा अधिक व्याप्त असू शकतं. वरिष्ठ पत्रकार नीलांजन मुखोपाध्याय यांचा असा अंदाज आहे की हा खरा सनद होईल आणि आगामी वर्षादरम्यान नेतृत्वावर दबाव वाढेल. शिवाय मोदी एक्सेप्शन या विषयावर नेते मंडळी पुढचाच विचार करतील. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन हजार अठरा मध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री बी एस येदियुरप्पा पंच्याहत्तर एज नियम वरून राज्याच्या सीएम पदावरून बाहेर पडले. त्यांनी त्यांचं वय आणि अनुभव सांगताच मंत्रीपद सोडल्याची घोषणा केली. म्हणजेच काय तर पंच्याहत्तरचा नियम अफवा नाहीये, तो काही नेत्यांसाठी अंमलात देखील आणला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत चौऱ्याहत्तराव्या वर्षी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी मिळाली. हे त्यांच्या नेतृत्वावर जनमताने दिलेला मोठा विश्वास आहे आणि या नेतृत्वाचा काळ तो दोन हजार एकोणतीस पर्यंतच्या कालावधीसाठीचा इशारा होता असा अर्थ पण घेता येऊ शकतो. पण आत्ताही राजकारणात चर्चेचा गदारोळ सुरू आहे. याचं कारण म्हणजे पंच्याहत्तरीची शाल या वाक्यातून सुरुवात होणारी टिप्पणी. आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांनी मोरोपंत पिंपळे यांच्या उदाहरणातून ठेवलेलं एक दुर्बोध परंतु प्रभावी विधान, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर थोडं मागे जावं, ते वास्तविक जीवनातील नियमात वर्ताव म्हणून कसे दिसते याची सखोल चर्चा सुरू झाली आहे. केंद्रित राजकीय नेत्यांच्या संदर्भात विश्लेषक, विरोधक आणि पक्षांतरित थिंक टँक्स यांनी तिकडे पाहायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मिळालेला कौल म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान पदावर राहा असाच होतो, हे खरं आहे. पण तरीही राजकारणात जर तरच्या चर्चांना अधूनमधून उधाण येत असतं. आताही तसंच होतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेलुगू देसम टी डी पी या मित्रपक्षाचे वरिष्ठ नेता पुसपती अशोक गजपती राजू यांना गोव्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त करून संघ राज्य आणि पक्ष राजकीय दोन्ही स्तरांवर नेतृत्व बदलात बीजेपी एकटी नव्हे तर एक व्यापक सहकार्यात्मक दिशादर्शक म्हणून उभं राहणार असल्याचं दाखवून दिलंय. या नियुक्तीने मोदी सरकारने टीडीपीच्या एका नेत्याला राज्यपाल बनवले, जे केंद्रीय भाजपच्या निष्ठावान लोकांसाठी आश्चर्याचा विषय बनलाय, कारण हे एनडीए पार्टनरच्या पक्षातून येणारा पहिला राज्यपाल आहे. मनी कंट्रोलच्या विश्लेषणानुसार हे निर्णय मोदींच्या मोदी थ्री पॉईंट ओ सरकारची सहकार्यात्मक दृष्टिकोन दर्शवतो. विशेष करून दोन हजार चोवीसच्या बहुमत नसलेल्या परिस्थितीत टीडीपी आणि जेडीयू सह काय सहयोग आहे हे स्पष्ट करणारा हा निर्णय आहे असं मानलं जातंय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री व तेलुगू देसमचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचे निकटवर्तीय अशोक गजपती राजू यांची गोव्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करून मोदींनी नेतृत्व बदलाचा खेळ एकट्या भाजपच्या हाती राहणार नाही अशी तजवीज केली आहे. राजू हे विजयनगर राजवंशच्या मौल्यवान पाठबाहूने आलेले अनुभव समृद्ध नेतृत्व आहेत. उद्योग मंत्री आणि अर्थ महसूल व नागरी उड्डाण मंत्रालयात कामगिरी केवळ केंद्रातच नव्हे तर राज्यामध्येही कार्यरत आहे. त्यांच्या नियुक्तीनंतर ते म्हणाले की मी कधीच काही मिळवण्यासाठी धावलो नाहीये, पण जी जबाबदारी आली आहे ती निष्ठेने पार पाडली असा दृढ संदेश ते देतात. तेलुगू देशमचे शिवनेते मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूंनी गौरवाची भावना व्यक्त केली. पक्षांतरित आणि विरोधी पक्षातील नेत्यांनीही राजू यांच्या अनुभव आणि शासननिष्ठाविषयी सकारात्मक अभिप्राय दिलाय. Y S R C P प्रत्यारोप मंत्री पवन कल्याण आणि राज्यातील इतर नेतृत्वांनीही त्यांची प्रशंसा केली आहे.
ही नियुक्ती स्पष्टपणे दर्शवते की मोदी हे निर्णय घेतात आणि शिवाय पंतप्रधान म्हणून मोदींनी पर्याय म्हणून हटवण्याच्या परिवारात पक्ष किंवा विरोधी पक्षांमध्ये ताकद दिसत नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पर्याय ठरू शकेल असं नेतृत्व सध्या तरी भाजपमध्ये दिसत नाहीये. हे विधान अनेक दृष्टिकोनातून योग्य ठरते, कारण मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड विजय मिळवलाय आणि दोन हजार चोवीस मध्येही त्यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. याच पार्श्वभूमीवर मोदींना पर्याय ठरू शकेल असे नेतृत्व उभं राहणं सध्या तरी कठीण दिसतंय. आर एस एस संघ संचालक मोहन भागवत यांनी पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त होण्याची शिफारस केली होती, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. या वक्तव्यामुळे मोदींना निवृत्त होण्याचा दबाव येईल का असा प्रश्न उपस्थित झाला. पण भाजपच्या संविधानात पंच्याहत्तर वयाच्या वयोमर्यादेबद्दल कोणतीही स्पष्ट तरतूद नाहीये आणि पक्षाने अशा कोणत्याही नियमाचं पालन केलेलं नाहीये. उदाहरणार्थ दोन हजार चौदा मध्ये भाजपने वयोमर्यादेच्या आधारावर अनेक ज्येष्ठ नेत्यांना मार्गदर्शन मंडळामध्ये स्थान दिलं होतं, परंतु मोदींनी दोन हजार चोवीस मध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. तसंच भाजपमध्ये मोदींच्या नेतृत्वाखालील एकसंधता आणि कार्यक्षमतेचा अभाव दिसत नाहीये. पक्षाच्या इतर नेत्यांनी मोदींच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केलाय आणि आगामी निवडणुकांमध्येही त्यांचं नेतृत्व कायम राहील असे संकेत दिलेत. म्हणूनच सध्याच्या परिस्थितीत मोदींना पर्याय ठरू शकेल असे नेतृत्व भाजपमध्ये दिसत नाहीये आणि त्यांना निवृत्त होण्याचा कोणताही दबाव निर्माण होण्याची शक्यता पण फारच कमी आहे. भाजपमध्ये सध्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या नियुक्तीवरून सर्व चर्चांना उधाण आलंय आणि या चर्चेचा केंद्रबिंदू मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातील संबंध आणि आगामी नेतृत्व बदलाच्या संभाव्यतेबद्दलच्या अडचणी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे नेतृत्व भाजपमध्ये प्रबळ आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची नियुक्ती अजून झाली नाहीये आणि या विलंबामुळे पक्षाच्या अंतर्गत संघटनात्मक प्रक्रियांमध्ये अडचणी निर्माण झाल्यात. राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या नियुक्तीवरून भाजप आणि आर एस एस यांच्यात मतभेद असल्याचं दिसून येतं. आर एस एस नेहमीच भाजपच्या नेतृत्वात आपला प्रभाव राखण्याचा प्रयत्न करत आलाय, पण मोदी आणि शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने आपले स्वतंत्र धोरण आणि दिशा ठरवली आहे. या कारणामुळे आर एस एसच्या इच्छेनुसार अध्यक्षपदाची नियुक्ती होण्यास वेळ झाला असं बोललं जातंय. पंतप्रधान मोदी आणि आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांच्यातील संबंध महत्त्वाचे ठरतात. भागवत यांनी पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त होण्याची शिफारस केली होती, ज्यामुळे मोदींच्या नेतृत्वाच्या भविष्यासंबंधी चर्चांना उधाण आलं. पण मोदींनी या शिफारसीकडे दुर्लक्ष करून आपलं नेतृत्व कायम ठेवले. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या नियुक्तीवरून पक्षाच्या अंतर्गत शक्तींचा समतोल आणि आर एस एसच्या प्रभावाचा मुद्दा चर्चेत आलाय आणि याच एका निर्णयावर नरेंद्र मोदींचं पुढचं भविष्य काय असणार हे अवलंबून आहे. आणि शिवाय पक्षाच्या भविष्यातील दिशा आणि नेतृत्वाच्या भूमिकांबद्दलची स्पष्टता लवकरच समोर येईल असं अपेक्षित आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं?
जो नियम सर्वांसाठी आहे तोच नरेंद्र मोदींसाठी देखील असायला हवा का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.